मी संत गोरा कुमारांच्या गावची असल्यामुळे मला माझ्या लहानपणापासून हे बघत आल्यामुळे मला खूप आस्था आहे या सगळ्या गोष्टींची वारकऱ्यांविषयी तळमळ आहे आणि मी ह्याच मोठीतून मोठी झाल्यामुळे मला हे सगळं नेहमीच आवडत असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते आणि अशीच आजही आलेली आहे काही खरं तर देहू मध्ये तुम्ही दरवर्षी भरपूर आहे वारकऱ्यांच्या माझ्यासाठी तुम्ही काय नेहमीच हे जे सगळे वारकरी आहे ते सगळ्या महाराष्ट्रातले तळाकाळात ते शेतकरी कामगार सगळीच माझी वडीलधारी मंडळी आहेत माझी सगळी जनता मायबाप आहे आणि त्यांच्या सुखासाठी मी नेहमीच पांढरंगाकडे साखर घालते शे माझ्या शेतकऱ्यांसाठी सगळीकडे जे पाऊस असेल तर तो चांगला पडू दे त्यांना सगळ्यांना सुख समाधाने राहता येईल अशा सगळ्या गोष्टी घडू दे असे मी पांडुरंगाच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आज सुद्धा तीच केलेली आहे आता ते बोलले असतील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री नेहमी आपण सगळ्या चांगली इच्छा करतच असतो शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे नक्कीच आम्हाला आवडेल देवदर्शनाचं देवदर्शन सह कुटुंब होण्यासारखं भाग्य नाही त्यामुळे नक्कीच आम्हाला अशा प्रसंगी देवाच्या स्थिती येणं आणि त्यांच्या आशीर्वाद घेणं आवडेल हो पूर्ण करायला आवडेल पण कसं आहे की घरचे सगळे जबाबदारी असतात आणि मी बारामतीमध्ये जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा बारामती पासून काटेवाडी पर्यंत मी पालखी बरोबर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे अजून मधून मधून अनेक ठिकाणी मी तशी चाललेली आहे आणि जिथे रिथेच मला वेळ मिळेल तिथे मी पालखीमध्ये जाऊन वारकऱ्यांचा जो काय अनुभव आहे तो घेण्याचा मी प्रयत्न करते त्या निमित्ताने खूप गोष्टी कळतात आपल्याला